या पिठलं पोळी खायला. मस्त झालं पिठलं, खूप छान झालं. मस्त लागतोय सांबर. मसाला डोसा पण खूप छान आहे, एक नंबर. या जेवायला सगळ्यांनी. नमस्कार मैत्रिणींनो, रेसिपी नाही आहे बरं का आज. मस्त असं हिरव्या मिरचीचं पिठलं केलं आहे. मस्त लसूण हिरवी मिरची मिक्सरमध्ये दळली आणि तेलामध्ये मस्त असा तडका दिला. मस्त असे तेलात फ्राय करून घेतली आणि मग डाळीचं पीठ, बेसन पीठ आपलं टाकलं आणि बघा अशी मस्त कोथिंबीर टाकली, चवीपुरतं मीठ टाकलं. या सगळ्यांनी जेवायला. या जेवण करायला. मस्त पिठलं, पोळी, कांदा आणि दुपारी ऋतूला आहे ना मसाला डोसा आणला होता, तर म्हणजे ते पप्पाला पण आणले होते त्याच्या, मग त्यांनी अर्धा घेतला, मला दिला. मस्त सांबर आणि ती आपली डाळीची खोबऱ्याची चटणी असती. या मस्त पिठलं पोळी खायला. बाय. झणझणीत पिठलं.